नमस्कार, मी किरण आयरे, किरण किचनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. आज आपण गहूच्या पिठाच्या खुसखुशीत अशा कापण्या कशा बनवायच्या त्या बघणार आहोत. या कापण्या चिवट किंवा कडक अजिबात होत नाहीत. योग्य प्रमाण घेऊन जर आपण या कापण्या केल्या तर या कापण्या एकदम खुसखुशीत होतात. तर इथे तुम्ही बघू शकता किती छान अशा कापण्या झाल्या आहेत. त्यातील एक कापणी मी तुम्हाला ही बघा मोडून दाखवते. तर हे बघा किती छान अशी खुसखुशीत झालेली आहे कापणी. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर मी इथे काय काय साहित्य घेतलं आहे ते बघूया. तर इथे मी अर्धा किलो गहुचे पीठ घेतलेले आहे आणि इथे मी पाव किलो गूळ घेतला आहे, खसखस, जायफळ आणि वेलचीची पावडर आणि एक बाऊल इथे मी बेसनचे पीठ घेतले आहे. तर चला आपण सुरुवात करूया. तर इथे मी एका बाऊलमध्ये गूळ घालून घेते आणि यामध्ये मी आता कोमट पाणी घालते. एकदम कडक पाणी घालायचे नाही किंवा गॅसवरती आपण हा गूळ आहे हा वितळवून घ्यायचा नाही. असे केल्याने आपल्या कापण्या आहेत ह्या कडक होतात. त्यामुळे कोमट पाण्यामध्ये हा गूळ आहे हा वितळवून घ्यायचा आहे. आपण आता इथे गुळामध्ये पाणी घालताना जेवढे आपण गूळ घेतला आहे तेवढेच पाणी घालायचे आणि जर नंतर पाणी लागले तर ते जरासे कोमट करून पीठ मळून घ्यायचे. तर इथे आता गूळ चांगला वितळला आहे आणि हे पाणी आहे ते मी गाळून घेतले आहे. जर गुळाचा खडा असेल म्हणून मी हे पाणी आहे ते मी गाळून घेतले आहे. तर आता आपण पीठ मळून घेऊया. तर एका परातीमध्ये मी पीठ घेते आणि ते मी हाताने व्यवस्थित करून घेते. यामध्ये मी आता बेसन घालते, वेलची आणि जायफळची पावडर घालते यामध्ये आणि इथे आपण हे चांगले हाताने मिक्स करून घेते. आणि यामध्ये आपण आता मोहन घालणार आहोत. तर यामध्ये हे बघा चांगलं मी कडकडीत गरम करून घेतलं आहे तेल आणि यामध्ये मी घालते आणि इथे चमच्याने मी मिक्स करून घेते, कारण मोहन आहे गरम आहे त्यामुळे आपला हात भाजला जाईल. आणि नंतर हे आपण हातावरती पीठ घेऊन हे चांगले चोळून घ्यायचे आहे, म्हणजे सर्व पिठाला मोहन लागले जाईल. तर हे बघा या पद्धतीमध्ये हे मी असे चांगले चोळून घेते पीठ हातावरती.
तर इथे हे पीठ मी व्यवस्थित करते आणि यामध्ये आपण आता गुळाचे पाणी केले आहे ते यामध्ये मी घालते. आणि आपण जसे चपातीचे पीठ मळतो त्या पद्धतीमध्ये हे पीठ मळून घ्यायचे आहे. एकदम सैलसरही नाही आणि एकदम घट्टही नाही. जर तुम्हाला पाणी लागले तर तुम्ही साधं पाणी घ्या, ते जरासं कोमट करा आणि तुम्ही हे पीठ आहे हे मळून घ्या. तर हे बघा, इथे हे पीठ आता मी असे सैलसर मळून घेतले आहे अशा पद्धतीमध्ये. तर हे मी आता पीठ झाकून ठेवते आणि आता आपण कापण्या करायला घेऊया. तर याचा आता मी एक गोळा घेते. हे बघा, हे पीठ आहे हे कडक झालेलं नाही. तर या पिठाला आपण आता एक गोळा घेतला आहे. तर हे पीठ मी आता परत झाकून ठेवलं आहे. इथे तुम्ही बघू शकता की हे पीठ आहे हे कडक झालेलं नाही, तर आपल्या कापण्याही चांगल्या खुसखुशीतच होणार आहेत. तर इथे मी आता हे चपातीसारखं लाटून घेते. जर तुम्हाला केवढं जाड पाहिजे तशा तुम्ही इथे चपाती लाटून घ्या. आणि यावरती मी आता खसखस घालते आणि त्यावरती मी लाटणं फिरवून घेते. आता पलटते मी परत ही आणि त्यावरती परत मी खसखस लावते आणि लाटणं फिरवून घेते. खसखस लावल्याने दिसायलाही छान लागतात आणि खायलाही खूप कापण्या चविष्ट लागतात. तर इथे मी आता कापून घेते. जशा तुम्हाला पाहिजे असेल लहान मोठ्या पातळ जाड तशा तुम्ही कापून घ्या. या कापण्या आपण जर करून ठेवल्या तर त्या पंधरा ते वीस दिवस काहीच होत नाही, चांगल्याच टिकल्या जातात आणि त्या थोड्या थोड्या खायलाही खूप चविष्ट लागतात. तर त्या पंधरा दिवस राहतील असं काही वाटत नाही, त्या लगेच संपल्या जातात. तर इथे मी एवढी जाड ही कापण्या आहेत त्या मी कापून घेतलेल्या आहेत. तर आता आपण हे फ्राय करून घेऊया. तर एका कढईमध्ये मी तेल गरम केलं आहे आणि त्यामध्ये मी आता ह्या कापण्या आहेत त्या मी सोडते. गॅस आहे हा मीडियमच ठेवा, नाहीतर फास्ट ठेवलात तर ह्या कापण्या आहेत त्या करपून जातील. तर गॅस आहे हा मीडियम ठेवूनच तुम्ही ह्या कापण्या आहेत ह्या फ्राय करून घ्या. तर इथे मी चमच्याने ह्या पलटून घेते. जर एकामेकाला जर ह्या चिटकल्या असतील तरी पण त्या तेलामध्ये गेल्यानंतर त्या सुटल्या जातात. तर तेलामध्ये घालताना जर तुम्ही चमच्यावरती घेऊन जरी घातलात तरीही चालेल. तर इथे आता याचा कलर चेंज व्हायला लागलेला आहे.
गोल्डन ब्राऊन झालेल्या आहेत. तर आता आपण ह्या काढून घेऊया. आपण जर या कलरवरती ह्या कापण्या आहेत ह्या काढून घेतल्या तरी याची प्रोसेस ही आतमध्ये चालूच राहणार आहे, तर त्या अजून डार्क होतील. तर मी ह्या आहेत ह्या कापण्या आता काढून घेते. तेल आहे हे नितळवून घ्यायचे आहे चांगले. तर मी टिश्यू पेपरवरती ह्या काढून घेतलेल्या आहेत. ह्या कापण्या अजिबात तेलकट होत नाहीत आणि मी यामध्ये दुसऱ्या कापण्या आहेत त्या मी घालून घेते. जर तुम्ही ह्या कापण्या जास्त क्वांटिटीमध्ये करत असाल तर तुम्ही एका बाजूला लाटून घ्या आणि दुसऱ्या बाजूला तुम्ही तळून घ्या, असं केलं तरीही चालेल. तर इथे आता ह्या कापण्या बनवून तयार झालेल्या आहेत. तुम्ही बघू शकता कलर किती छान असा आलेला आहे. तर इथे ह्या अजिबात चिवट झालेल्या नाहीत, कडक झालेल्या नाहीत आणि खुसखुशीत मऊ अशा ह्या कापण्या तयार झालेल्या आहेत. तर तुम्ही वरती खसखसही बघू शकता किती छान असा खसखस लागलेला आहे. तर मी यातील एक कापणी आहे ती मी तुम्हाला हाताने तोडून दाखवते. तर ही बघा किती छान अशी खुसखुशीत झालेली आहे, चिवट या कडक अजिबात झालेली नाही आणि ह्या कापण्या पंधरा दिवस चांगल्या टिकल्या जातात. तर ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीनच असाल तर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक आणि शेअर करा. तर चला भेटूया अशीच एक नवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत नमस्कार.